नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक मस्त पदार्थ बघणार आहोत, जो की तुम्ही नाश्त्याला देखील करू शकता, जो की डब्यात सुद्धा देऊ शकता किंवा तुम्ही जेवणासोबत तोंड लावणी म्हणून सुद्धा हा पदार्थ अगदी सहज करू शकता. तर आता सुरुवात करूयात. तर इथे हा पदार्थ तयार करण्यासाठी इथे एक मिक्सिंग बोल घेतलेला आहे. यामध्ये 1 वाटी मी बेसन घालतीये. त्याच्यानंतर आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचं एक बॅटर तयार करायचं आहे. तर हे बघा, सगळ्या छानपैकी गुठळ्या मोडून ह्याचं मी एक छानपैकी असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही बेसनाचं मस्त. आता साधारण मला एक वाटी बेसनासाठी इथे 1 वाटीच पाणी लागलेलं आहे. तर यामध्ये आता थोडेसे आपण मसाले घालून घेऊयात. इथे घालते पाव चमचा हळद, त्याच्यानंतर चवीनुसार लाल तिखट, त्याच्यानंतर हे मिक्स करून घेऊयात. यामध्येच आता घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. हे देखील मिक्स करून घेऊयात छान मस्त. आता हे बॅटर आपलं बनवून तयार आहे. आपण हे आता साईडला ठेवून घेऊयात. आता या मिश्रणामध्ये साधारण 1 छोटा चमचा मी धनेपूड देखील घालते आणि ह्याच्यामध्येच घालते पाव चमचा ओवा. हे देखील छान मिक्स करून घेऊयात आपण. आता आपलं ते बॅटर रेस्ट होण्यासाठी मी ठेवलेलं आहे. तर आता इथे साधारण 2 मीडियम आकाराचे मी बटाटे घेतलेले आहेत. सुरुवातीला आपण ह्याचे साल काढून घेऊयात. आता बटाट्याचं आपलं साल काढून झालं की लगोलग हा बटाटा मी खालती एक बोल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. तर या पाण्यामध्ये छानपैकी हा बटाटा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने. म्हणजे असं केल्याने बटाटा आपला अजिबातही काळा पडत नाही.
आणि अशाच पद्धतीने आता इथे दोन्ही पण बटाटे मी खिसून तयार करते. तर अशा पद्धतीने इथे हा सर्व बटाटा छानपैकी मी खिसून घेतलेला आहे, दोन्ही पण बटाटे. आता हे बटाटे आपल्याला असेच थोड्या वेळ पाण्यामध्ये ठेवायचे आहे, म्हणजे त्याच्यामधलं थोडंसं स्टार्चसुद्धा छानपैकी निघून जातं. आता गॅसवरती एक कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे, त्याच्यामध्ये एक चमचाभर तेल गरम होण्यासाठी मी इथे ठेवलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे साधारण अर्धा चमचा जिरे. जिरे मस्तपैकी छान फुलले पाहिजे, म्हणजे त्याची चव खूप छान उतरते. जिरे फुलले की यामध्ये साधारण अर्धा इंच आलं मी खिसून घेतलेलं आहे ते घालूयात. त्याच्यानंतर एक हिरवी मिरची घालते, बारीक चिरून घेतलेली आहे. त्याच्यानंतर यामध्येच मी घालते आता पाव चमचा हिंग. आणि आता हे जे आपण बटाटे खिसून घेतलेले आहेत ना, ह्याच्यामधलं हे पाणी संपूर्णपणे असं दाबून निथळवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा असं. आणि हे बटाटे संपूर्ण पाणी काढून घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत. हे छान मिक्स करूयात. आणि एक साधारण 30 ते 40 सेकंद फक्त आपल्याला ना तेलावरती थोडंसं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता हे साधारण 30 ते 40 सेकंद छानपैकी असं परतून झालं की यामध्ये आता थोडंसं म्हणजे आपले बटाटे बुडतील इतपतच आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. मिक्स करून घेऊयात मस्त. आणि आता ह्यावरती झाकण ठेवूयात आपण आणि छानपैकी बटाटा शिजेपर्यंत एक छानपैकी उकळी काढून घेऊयात. तर इकडे आपला बटाटा जोपर्यंत शिजतोय तोपर्यंत इथे एक मी थाळी घेतलेली आहे. तर एका थाळ्याला एक चमचाभर तेल घालायचं आणि हे तेल छानपैकी आपण ब्रश करून घेऊयात मस्त. हे बघा, अशा पद्धतीने थाळीला संपूर्णपणे आपण ग्रीस करून घ्यायचं आहे. आता साधारण 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण चेक करूयात आपला बटाटा शिजलाय का.
मस्त बटाटासुद्धा आपला छानपैकी इथे शिजलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. मस्त. आता पुढची स्टेप काय करायची ना, हा बटाटा छानपैकी असा शिजला की यामध्ये जे आपण हे बेसनाचं जे बॅटर तयार करून घेतलेलं होतं हे बॅटर संपूर्णपणे आपल्याला या बटाट्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्हाला जर आवश्यकता वाटली तर तुम्ही इथे ह्या स्टेजला सुद्धा मिठाचं प्रमाण वाढवलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही. आता ह्या वाडग्यामध्ये थोडंसं पीठ राहिलेलं आहे, तर साधारण 1 ते 2 चमचे ह्याच्यामध्ये पाणी घालतीये आणि हे पाणीसुद्धा ह्याच्यामध्ये आपण घालून घेऊयात. हे बघा, हे पाणी घालून घेऊयात. मस्त. तर हे मिक्स करून घेऊयात जबरदस्त. आणि छानपैकी ह्याची एक थिक कन्सिस्टन्सी होईपर्यंत ना आपल्याला हे छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. तर साधारण 5 मिनटं हे मी झाकून ठेवलेलं होतं, तर बघूयात चेक करून आपण. आहा, मस्त जबरदस्त या मिश्रणाला छानपैकी वाफ आलेली आहे आणि आपलं बेसनसुद्धा छानपैकी शिजलेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही. हे बघा, मस्त दिसतंय ऑलरेडी, क्या बात आहे. आता हे बघा, असं घट्ट झालं हे. हे बघा, खाली टाकलं तर असं मोठं मोठं असं खाली पडतंय. तर छानपैकी हे दाटसर झालं की आता या स्टेजला आपल्याला गॅस संपूर्णपणे बंद करायचा आहे. संपूर्ण प्रोसेस आपण मीडियम आचेवर, स्लो टू मीडियम आचेवरच तयार करून घेतलेली आहे. आता यामध्ये घालूयात भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. मिक्स करून घेऊयात हे मस्त. आणि लगोलग आता आपण हे जे मिश्रण आहे ते आपण ज्या प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे, ग्रीस करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे मिश्रण घालून घेऊयात. तर आता हे मिश्रण आपण या थाळीमध्ये संपूर्णपणे घालून घेऊयात आणि छानपैकी हे मिश्रण आपल्याला पसरवून घ्यायचं आहे या थाळीमध्ये. आता हे मिश्रण या थाळीमध्ये छानपैकी आपण पसरवून घेऊयात. तर इथे वाटी घेतली, त्याला खालतून तेल लावून घेतलेलं आहे. तर आता या वाटीच्या साहाय्याने हे मिश्रण आपण सगळीकडे असं पसरवून घेऊयात. हे बघा, बेसिकली आपल्याला ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला कितपत मोठ्या हव्यात, छोट्या हव्यात, कोणत्या आकारामध्ये हव्यात त्या हिशोबाने हे छानपैकी असं पसरवून घ्यायचं. तर अशा पद्धतीने हे छानपैकी मी असं थापून घेतलेलं आहे. थोडं जाडसरच थापलेलं आहे मी. हे बघा, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पातळ जरी थापून घेतलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही. मस्त झालेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता वरतून थोडेसे मी तीळ पेरून घेते, म्हणजे ते खाताना सुद्धा छान लागतं आणि क्रंचसुद्धा खूप छान लागतो तिळाचा. मस्त. हे बघा, हे सुद्धा थोडंसं दाबून घेऊयात आपण. आता हे मिश्रण आपलं संपूर्णपणे छानपैकी गार झालेलं आहे. हे बघा, थोडं हाताला सोसवायला लागलं ना तर तुम्ही हाताने सुद्धा थोडंसं असं थापून घेतलं तरीसुद्धा चालू शकतं. आता आपण ह्याच्या वड्या पाडून घेऊयात. तुम्हाला कितपत मोठ्या हव्यात, छोट्या हव्यात किंवा कोणत्या शेपमध्ये हव्यात त्या शेपमध्ये जरी तुम्ही कट केल्या तरीसुद्धा चालू शकतं. मी चौकोनी शेपमध्ये कट करते, तुम्ही डायमंड शेपमध्ये जरी कट केली तरीसुद्धा काहीच हरकत नाही. तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, कसली भारी झाली आहे ही वडी, जबरदस्त, क्या बात आहे. आता अशाच सर्व वड्या इथे मी काढून घेतेय आणि नंतर या वड्या आपण शालो फ्राय करून घेऊयात. तर इथे अशा पद्धतीने ह्या सर्व वड्या इथे बनवून तयार आहेत. आता आपण ह्या शालो फ्राय करायला घेऊयात. मस्त दिसतात ऑलरेडी, बघू शकाल इथे तुम्ही, अतिशय सुंदर सुरेख लागतात चवीला. कोणती पार्टी असेल तर तुम्ही आवर्जून हे या वड्या करू शकता. आधी करून ठेवायच्या आणि गेस्ट आल्यानंतर तुम्ही शालो फ्राय करून दिल्या तरी सुद्धा चालू शकतं. तर आता वड्या आपण शालो फ्राय करायला घेऊयात. आता या वड्या शालो फ्राय करण्यासाठी इथे एक पॅन गरम होण्यासाठी मी ठेवलेला आहे. तुम्ही या डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण शक्यतो शालो फ्राय करते मी. तर इथे साधारण 2 चमचे फक्त मी तेल घालून घेते. तेल छान आपण सुरुवातीला गरम होऊन देऊयात. तर आता तेल आपलं छानपैकी गरम झालेलं आहे. तर आता या वड्या ह्याच्यामध्ये आपण सोडून घेऊयात आणि मीडियम आचेवरती अलटून पलटून ना गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत या वड्या छानपैकी आपल्याला शालो फ्राय करून घ्यायच्या आहेत.
तर हे बघा, छानपैकी गोल्डन ब्राऊन कलर यायला सुरुवात झालेली आहे. आहा, क्या बात आहे, जबरदस्त मस्त झालेल्या आहेत आपल्या ह्या वड्या. बघू शकाल इथे तुम्ही, आणि सुगंध अतिशय सुंदर दरवळतोय. जरूर अशा पद्धतीने करून बघा. आता ह्या वड्या एका प्लेटमध्ये मी काढून घेतेय आणि अशाच पद्धतीने सर्व वड्या इथे बनवून तयार करतेय. तर अशा पद्धतीने ह्या वड्या इथे सर्व बनवून तयार आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त दिसतायत अगदी, म्हणजे बाहेरून अशा कुरकुरीत झालेल्या आहेत आणि आतून एकदम सॉफ्ट झालेले आहेत. अतिशय सुंदर लागतात ह्या वड्या चवीला. तुम्हाला एक वडी ओपन देखील करून दाखवते. हे बघा, किती सुंदर झालेले आहेत आतून, एकदम म्हणजे अशा पोरस झालेले आहेत आणि अतिशय मऊ लुसलुशीत झालेले आहेत आतून आणि बाहेरून अतिशय छानपैकी अशा क्रिस्पी झालेल्या आहेत आणि अतिशय भन्नाट लागतात चवीला. जरूर अशा पद्धतीने ह्या वड्या तयार करून बघा. जरूर अशा पद्धतीने ह्या वड्या तयार करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, सगळ्यांनाच ह्या वड्या खूप आवडतील याची मला खात्री आहे. जरूर अशा पद्धतीने करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.